नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. स्थानिक स्वराज्य संस्था किंवा महापालिकेच्या निवडणुका या काही जाहीर झालेल्या नाही आहेत, पण आता दिवाळीनंतर या निवडणुका कधीही लागू शकतात. त्यामुळे प-, प्रत्येक पक्ष जो आहे तो आता ॲक्शन मोडवर आलेला आहे. प्रत्येक पक्षामध्ये आता हालचालींना वेग आला आहे, हालचाली सुरू झालेल्या आहेत. महायुती म्हणजे आता जी सत्तेमध्ये आहे, भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी ajitpawar गट, हे युतीमध्ये लढणार की स्वबळावर लढणार, हे मी का म्हणतोय तर यांच्यामध्येच ही चर्चा सुरू होती किंवा भाजपकडनं ही सगळी चाचपणी सुरू होती. एक चार पाच दिवसापूर्वी गृहमंत्री अमित शहा सुद्धा मुंबईमध्ये आले होते आणि त्यांनी हे संकेत दिले होते किंवा त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आपण स्वबळावर लढलो तर काय होईल याबाबतची चाचपणी करायलाही सांगितली. त्यामुळे असं वाटलं की भाजप या वेळेला स्वबळावर लढण्याची तयारी करतोय की काय. आणि इवन ajitpawar, अ, शिंदे, eknathshinde यांच्या दृष्टीनं सुद्धा भाजप नेमका काय निर्णय घेतोय याकडे देखील या सगळ्यांचं लक्ष होतं. कारण स्वबळावर जर लढण्याची वेळ आलीच तर मग एकनाथ शिंदेंनाही, अ, शिवसेनेला तयारी करावी लागणार आहे, अजित पवारांनाही त्या दृष्टीनं तयारी करावी लागणार आहे. हे सगळे प्रश्न होते. पण काल या तिघांमध्ये जी काही चर्चा झालेली आहे आणि, अ, या चर्चेमधनं जे काही बाहेर येत आहे ते म्हणजे महायुतीने हा निर्णय घेतलेला आहे की आपण नो रिस्क फॉर्म्युला अप्लाय करायचा. म्हणजे काय, तर कुठलीही रिस्क घ्यायची नाही, कोणतीही जागा ठेवायची नाही की ज्याच्यामधनं आपल्याला शंका उपस्थित होईल. नो रिस्क फॉर्म्युला हा नेमका काय आहे? जर no risk formula Mahayuti apply करणार असेल, म्हणजेच महायुती म्हणून जर ती लढणार असेल, तर मग महायुतीला नेमकी कसली भीती वाटतीये, कुणाची भीती वाटतीये किंवा कुणा कुणाची भीती वाटतीये, असे सगळेच प्रश्न या निमित्ताने आपल्यासमोर येतात. त्याच प्रश्नांचा सगळा उलगडा करण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओतनं करणार आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटतो, जर आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, स्थानिक स्वराज्य संस्था महापालिकेच्या निवडणुका आता एक तीन ते चार महिन्यामध्ये लागतीलच, त्या अनाऊन्स होतील मधल्या काळामध्ये आणि आता त्या दृष्टीनं तयारीसुद्धा सगळी सुरू झाली आहे. मधल्या काळामध्ये गृहमंत्री अमित शहा मुंबईच्या दौऱ्यावर होते, महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते. या वेळेला त्यांनी असे संकेत दिले की आपण स्वबळावर जर लढलो, भाजप स्वबळावर जर लढलं तर काय परिस्थिती असेल महाराष्ट्रातली. त्यातून यंदा भाजपचं पूर्ण लक्ष आहे ते म्हणजे मुंबई महापालिका. त्यामुळे मुंबई महापालिकेच्या दृष्टीनं सुद्धा भाजप यावेळी स्वबळाचा विचार जास्त करत होती किंवा करतीये, पण आता करतीये या म्हणण्याला काही अर्थ राहिलेला नाहीये, कारण नो रिस्क हा फॉर्म्युला त्यांनी अप्लाय करायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे करत होती असं आपण म्हणूयात.
याचं कारण असं आहे, स्वबळावर महापालिका मुंबईची ती सुद्धा का करायची, तर दोन हजार सतरामध्ये जेव्हा महापालिका निवडणुका झाल्या तेव्हा भाजप आणि शिवसेना, जी मूळ शिवसेना एकसंध शिवसेना होती, त्या शिवसेनेला चौऱ्याऐंशी जागा मिळालेल्या होत्या, भाजपला ब्याऐंशी जागा मिळालेल्या होत्या. त्यामुळे भाजप या मोडमध्ये होतं की आता आपल्याला विधानसभेला सुद्धा भरघोस यश मिळालेलं आहे, लोकसभेचं चित्र फारसं निराशाजनक नाही आहे, टक्केवारी कुठेही फार कमी झालेली नाही आहे. त्यामुळे आता या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत किंवा महापालिकेच्या निवडणुका आहेत, ही म्हणजे एक विधानसभेची लिटमस टेस्ट असते की आगामी येणाऱ्या निवडणुकांमध्ये काय चित्र असू शकतं याची ही टेस्ट असते. आता त्या दृष्टीनं जर आपण बघितलं तर ही सगळी परिस्थिती भाजपला बघायची होती, परंतु शेवटी असं आहे की आता बऱ्याच घडामोडी या घडतायत, बऱ्याच घडामोडी या अंतर्गत सुरू आहेत. एक तर मुळामध्ये महायुती म्हणून जर आपण बघितलं तर फार काही या तिघांमध्ये अलबेल वातावरण आहे असं दिसत नाही आहे. हे तिघही दाखवतायत की आमच्यामध्ये सगळं काही उत्तम आहे आणि त्यामुळे हे स्वबळावर भाजप विचार करेल असं जास्त वाटलं होतं, पण भाजपनी ही रिस्क नको असं आत्ता तरी ठरवलेलं आहे. त्यामुळे या तिघांमध्ये हा निर्णय होताना आपल्याला बघायला मिळतोय की यंदाची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महापालिका निवडणुका या स्वबळावर न जाता आपण त्या महायुतीमध्येच लढूया. कारण याचं कारण असं आहे की ज्या महत्त्वाच्या महापालिका आहेत, आता यामध्ये महत्त्वाच्या महापालिका कोणत्या येतात तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई महापालिका, त्याच्या खालोखाल ठाणे महापालिका, त्याच्यानंतर पुणे महापालिका, नाशिक महापालिका आणि छत्रपती संभाजीनगर महापालिका या सगळ्यात महत्त्वाच्या महापालिका आहेत. आणि या महापालिकांमध्ये जर आपण एकजुटीनं ताकदीनं लढलो तर जास्तीत जास्त जागा आपल्याकडे खेचण्याचा आपण प्रयत्न करू शकू. जर स्वबळावर प्रत्येकजण गेलं तर निश्चितच मतांची विभागणी होणार आहे आणि कुणालाच ते अपेक्षित जी काही संख्या आहे ती गाठता येणार नाही, असा बहुधा एक कन्क्ल्युजन त्याच्यातनं समोर आलेला आहे. तर त्यामुळे यांनी महायुतीमध्ये लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता हे एक कारण आहे आणि हे अतिशय योग्य कारण आहे किंवा हे अतिशय बरोबर कारण आहे, किंवा मी तर म्हणेन यांनी महायुतीमध्येच लढायला पाहिजे होतं. तुम्ही विधानसभेला युती करता, तुम्ही लोकसभेला युती करता, मग तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांना युती म्हणून का नाही? म्हणजे आज महाराष्ट्राने तुम्हा तिघांचं सरकार म्हणून जर महाराष्ट्र तुमच्याकडे बघतोय तर मग याच्या पुढच्या निवडणुका या स्वबळावर का आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्व स्वबळावर लढण्याचं काय गरज आहे? याच्यातनं मेसेज सुद्धा चुकीचा गेला असता. त्यामुळे त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो एक प्रकारे योग्य निर्णय आहे. पण मुद्दा असा आहे की नो रिस्क असं जे काही वाटलेलं आहे भाजपला, ही रिस्क कशापासूनची, कुणापासूनची, ही भीती नेमकी कुणाची आहे, कुणाची वाटतीये आणि कुणाकुणापासूनची भीती वाटतीये हेच आपण बघणार आहोत, कारण हाच कळीचा मुद्दा आहे, हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. एक लक्षात घ्या, आत्ता महायुतीच्या दृष्टीनं राज्यातलं वातावरण हे या तिघांमधलं अलबेल असलं नसलं तरी एक युती म्हणून वातावरण अलबेल आहे. भ्रष्टाचाराचे आरोप झालेत का? हो झालेत. एका मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला का? हो द्यावा लागलाय. राज्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय, वाढलंय, जे आता आपण सगळं बघतोय. महिला सुर महिलांच्या सुरक्षेचा जो प्रश्न आहे तोही ऐरणीवरच आलेला आहे. पण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जेव्हा निवडणुका होतात, महापालिकेच्या निवडणुका होतात, तेव्हा मुद्दे येतात ते स्थानिक येतात. तर अशा वेळेला आता एक तर मुद्दा असा आहे की हे निवडणुकांना सामोरं जाताना काहीही झालं तरी महापालिका ताब्यात ठेवणं हे खूप गरजेचं आहे. म्हणजे अगदी कालचंच जर उदाहरण आपण बघितलं असेल तर कोल्हापूरमध्ये गोकुळ दूध संघाची निवडणूक झाली, याच्यामध्ये महायुतीचाच अध्यक्ष झाला पाहिजे ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा म्हणजे म्हणणंच होतं की महायुतीचाच अध्यक्ष झाला पाहिजे आणि त्या दृष्टीनं फिल्डिंग लागली. का झाला पाहिजे? कारण कोल्हापूरचं राजकारण आहे ते गोकुळ दूध संघातनंच पुढे जात असतं किंवा त्याच्यामध्ये केंद्रस्थानी गोकुळ दूध संघ असतो, तो आपल्या ताब्यात पाहिजे, हेच भाजपचं त्याच्यामधलं महायुतीचं धोरण होतं. आता याच्यामध्ये नो रिस्क, रिस्क कुठे कुठे आहेत तुम्हाला आता मी सांगणार आहे. एक तर मुळामध्ये हे सरकार म्हणून जेव्हा दुस एकीकडे हे चालवत आहेत तेव्हा यांच्यातला विसंवाद, कारण नुकतंच devendrafadnavis असं म्हणालेले आहेत की ajitpawar आणि eknathshinde यांचा संवाद काही चांगला नाही आहे असं त्यांना म्हणलेलं आहे त्यांनी एका मुलाखतीमध्ये. म्हणजे काय, तर थोडक्यात एक थोडासा विसंवाद आहे हे आपल्याला माहिती आहे. पण पण मग आता संवाद कुणाचा वाढतोय, सुसंवाद कुणाचा होतोय? तर गेले काही दिवस जी चर्चा आहे ती म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येतील याची चर्चा सुरू झाली. त्या दृष्टीनं सकारात्मक पावलंही पडतायत, जरी दोघंही प्रत्यक्ष बोलत नसले तरी आत्ता नुकतंच संजय राऊतांनी असं सांगितलंय की आमच्याकडनं आम्ही मनसेला प्रस्ताव पाठवणार आहोत. त्यामुळे जर ही युती झाली तर काय, आणि युती झाली तर अनेक गणितं ही बदलणार आहेत आणि या ही जर गणितं बदलणार असतील तर आपण स्वबळावर गेलो तर याचा खूप मोठा फटका आपल्याला बसू शकेल. मग त्यापेक्षा तिघं मिळून ताकदीनिशी आपण लढू, जितक्या जागा आपल्याला जास्त पदरात पाडून घेता येतील याचा विचार महायुतीने केला आहे. म्हणजे कुठेतरी एक भीती आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती झाली तर काय.
आणि आत्ता सकारात्मक सगळी जी पावलं आपण बघतोय राज आणि उद्धव ठाकरे यांच्या जवळ येण्याच्या दृष्टीनं, त्यातलं उदाहरण, ताजं उदाहरण ते म्हणजे आजचं डोंबिवलीमधलं आहे. डोंबिवलीमध्ये आज शिवसेना उबाठा गट आणि मनसेचे कार्यकर्ते पदाधिकारी हे एकत्र येऊन यांनी आंदोलन केलं आणि तिथला जो तो पूल आहे तो पूल जनतेसाठी खुला केला. मला वाटतं की ही दोघांच्या जवळ येण्याची किंवा दोघांमध्ये युती होण्याची ही एक सुरुवात तर नसेल किंवा हा एक संकेत तर नसेल की चला कार्यकर्ते जवळ आलेत, पदाधिकारी पुन्हा एकमेक एकजुटीनं आंदोलन करतायत, हे चित्र आज महाराष्ट्रासमोर गेलंय. त्यामुळे ही एक चाचपणी आहे आणि या चाचपणीत आता पुढचं पाऊल देखील पडू शकणार आहे. आणि हे कुठेतरी महायुतीला हा धोका वाटतोय की जर हे दोघं बंधू एकत्र आले तर मात्र आपल्याला स्वबळावर लढून चालणार नाही. आता दुसरा यातला जो रिस्क फॅक्टर हा आहे की जर स्वबळावर लढलो म्हणजे भाजप स्वतंत्र लढणार, शिवसेना एकनाथ शिंदे स्वतंत्र लढणार, ajitpawar राष्ट्रवादी स्वतंत्र लढणार, म्हणजे प्रत्येकजण आपले उमेदवार तेवढे उभे करणार आणि जास्तीत जास्त उमेदवार आणण्याचा प्रयत्न करणार, त्यामुळे कुणाची तरी याच्यातनं नुकसान होणार आहे. आणि तसं झालं आणि उद्या जर का एकनाथ शिंदेंनी किंवा अजित पवारांनी युतीमध्ये यायला किंवा म्हणजे ज्याला पुन्हा म्हणू की महापालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी एक तर यावं लागेल, मग ते जर त्यातलं कोणी नाही आलं तर काय, ही सुद्धा एक रिस्क असू शकते, कारण तुम्ही निवडणुका या स्वबळावर लढवल्यात, त्यामुळे उद्या माझा पक्ष जर का निवडून आला तर तुमच्याच बरोबर मी यायला पाहिजे असं काही नाही आहे, कदाचित मी वेगळी अलायन्स शोधू शकतो महापालिकेसाठी. ही सुद्धा एक मोठी रिस्क आहे. आणि या सगळ्याचा विचार अमित शहा जेव्हा महाराष्ट्राच्या दौऱ्यावरनं येऊन गेले तेव्हा त्यांनी हे सांगितलं की पुढच्या दोन दिवसामध्ये ही चाचपणी करा की स्वबळावर आपण जर लढवल्या तर वातावरण कसं असेल. तर माझ्या मते हा जो त्यांनी निर्णय घेतलेला आहे की नो रिस्क फॉर्म्युला वापरायचा, हा त्यासाठीच आहे, कारण कदाचित असे रिपोर्ट्स हे गेलेले असू शकतात की आत्ता त्या दृष्टीनं वातावरण पोषक नाही, त्यापेक्षा युती म्हणून लढावं आणि अधिकाधिक जागा या आपल्या पदरात पाडून घ्याव्यात, हाच त्यातला आत्ता उत्तम मार्ग राहू शकतो. त्यामुळे आपण बघणार बघतो ते म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिकेला महायुती ही युती म्हणून सामोरे जाईल. आता काही भागामध्ये म्हणजे आता जिथे जिल्हा परिषदांच्या निवडणुका आहेत, नगर परिषदांच्या निवडणुका आहेत, तिथलं स्थानिक राजकारण जे काही आहे त्यानुसार काही वेगळे वेगळे निर्णय घेतले जाऊ शकतात. पण ज्या महत्त्वाच्या महापालिका आहेत या महत्त्वाच्या महापालिकांच्या बाबतीमध्ये नो रिस्क फॉर्म्युला अप्लाय करायचा हे ठरवलेलं आहे, कारण यांना माहिती आहे की जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर आपली काही खैर नाही आणि म्हणूनच कुठेतरी ही भीती मनात आहे आणि म्हणूनच युतीमधनं पुढच्या काळामध्ये महापालिका निवडणुका लढवण्याचं हे निश्चित करण्यात आल्याचं आपल्याला खात्रीलायक समजत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.